छत्रपती संभाजीनगर जिल्हा शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने तेरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान शिवजयंती निमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती जिल्हा शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल बोरसे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
एक दिवसाचंच अधिवेशन का ठेवलं आहे? काही आमचे प्रश्न आहेत, तुम्ही थेट बोलावं सर.
ओके. maharashtra राज्य तलाठी संघाचं एकोणावीसावं अधिवेशन आपण या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये संपन्न होणार आहे आणि हे अधिवेशन आपण या ठिकाणी औरंगाबादमध्ये साधारण दोन हजार दहाला आपण यापूर्वी घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण आता हे दोन हजार चोवीसमध्ये घेत आहोत. या अधिवेशनामधल्या प्रमुख मागण्यांमध्ये आमचं जे नायब तहसीलदार पदासाठी जी अव्वल कारकून आणि मंडळ अधिकाऱ्यांची जी पदोन्नतीचं प्रमाण आहे, तर त्या प्रमाणानुसार ते प्रमाण आमचं बदलून देण्यात यावं, कारण राज्यामध्ये पाचशे अठरा नवीन मंडळ निर्माण झालेले आहेत आणि अव्वल कारकुनांची पदं ही पुरवठा विभागातली कमी झालेली आहे आणि यामुळे निश्चितपणे प्रमाण बदलणार आहे आणि शासनाने हे प्रमाण जर बदललं तर आम्हाला पदोन्नतीसाठी संधी तयार होतील, असं आमची पर प्रमुख मागणी राहील. त्यानंतर खात्याअंतर्गत परीक्षांमध्ये आमच्या नवीन तलाठी जे अत्यंत उच्च शिक्षित असे तलाठी या खात्यामध्ये आलेले आहेत त्यांना समाविष्ट करून घ्यावं अशी सुद्धा आमची एक दुसरी मागणी आहे. त्याचप्रमाणे तलाठी संवर्गाची आस्थापना शासनाने जिल्हा स्तरावर केली आहे, पूर्वीप्रमाणेच बदलून ती उपविभागीय स्तरावर करण्यात यावी अशी सुद्धा आमची मागणी
रिक्त पद आणि जुनी पेन्शन ही मागणी आहे.
आहे. रिक्त पदं आमची आता शासनाने जवळपास भरण्यासाठी प्र प्रक्रिया चालू केलेली आहे आणि आमची नवनिर्मित जी एकतीसशे दहा पदं होती ती पदं आणि रिक्त पदं यांचा एकूण आढावा घेऊन शासन आता जवळपास चार हजार सहाशे चव्वेचाळीस पदांची आता भरती करत आहे आणि ती अत्यंत आनंदाची गोष्ट असून याबद्दल maharashtra राज्य तलाठी संघाच्या वतीने मी शासनाचे आभार मानतो. या ठिकाणी
सर, पेपर फुटीचा प्रकरण किंवा पेपरमध्ये जे काही मिसलेनियस झालंय याच्यावर काही भूमिका घेणार आहे तलाठी महासंघ? कारण विद्यार्थ्यांमध्ये निराशा पोहोचलेली आहे, जे लोक तलाठी होण्याचे स्वप्न बाळगत आहेत, तुम्ही काही भूमिका घेणार आहात का?
तलाठी तल तलाठी महासंघाची कायम भूमिका राहिलेली आहे की पारदर्शकतेनेच या सर्व प्रक्रिया झाल्या पाहिजेत आणि आमचे रिक्त पदं असल्यामुळे आमची मागणी हीच आहे की बा आमची पदं भरली पाहिजे. निश्चितपणे शासन त्यावर विचारही करेल आणि जी काय आपल्याला नवीन भरती होईल ती अगदी पात्रतेप्रमाणेच येईल अशी आम्हाला खात्री आहे.